असतील दिवंगत सर्व जी काय विविध स्तरामधील सर्व जनतेने एक कृती समिती करून रेल्वेचा लढा उभा केला आणि या लढ्याच यश आज आहे तत्कालीन गंगाधरप्पा बुरांडे केशर काकू गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या मागणीच हे फल येत आहे आजपर्यंतच्या काळामध्ये बीड जिल्हा गेली पन्नास वर्ष रेल्वेची मागणी करत आहे आणि रेल्वे आज आपल्याला प्रत्यक्ष येते आणि आदरणीय आपले मुख्यमंत्री ज्यांचा धडाकेबाज कामाचा धडाका आहे अशा यांच्या हातानं आज इथं आपल्याला लोकार्पण होत आहे आदरणीय पालकमंत्री दादांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम होतोय आज खरोखरच आनंद वाटेल असं क्षण आहे रेल्वेचा गेल्या कित्येक वर्षापासूनची मागणी आज आपली पूर्ण झाली रेल्वेमध्ये आपल्याला सर्व अहिल्या नगर ते परळीचा सर्व रेल्वे ट्रॅक आणि सर्व लांबी जर विचार केली तर दोनशे एकसष्ट किलोमीटर आहे त्याच्यापैकी मार्च दोन हजार चोवीस पर्यंत नव्याण्णव किलोमीटर लांबी कंप्लीट झाली मार्च दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत सदुसष्ट किलोमीटर लांबी पूर्ण झाली आणि आज जो टप्पा आहे तो अंबळनेर तो बीडचा आज कंप्लीट होऊन आपल्याला पूर्ण पूर्णस्वात गेलेला दिसतोय बीड जिल्ह्याचा खासदार म्हणून मुख्यमंत्री महोदय ज्या दिवशी शपथ घ्यायची अगोदर अगोदरपर रेल्वेच्या बैठक लावायचं काम केलं ला। तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने बीड जिल्ह्यातल्या जनतेनं मला निवडून दिलं त्याचं काम करण्याचा सालकरी गडी म्हणून मी प्रामाणिक प्रयत्न करतोय आणि प्रयत्न करत असताना आदरणीय अजितदादांनी ज्या दिवशी पालकमंत्री पद स्वीकारलं त्या दिवसापासून धडाकाच प्रत्येक गोष्टीला साध्या साध्या गोष्टी आहेत साध्या साध्या गोष्टीवर सुद्धा आदरणीय दादा लक्ष देऊन आहेत रेल्वेसाठी जी लाईट लागते जे सबेशन लागतंय मी रेल्वेचा ट्रॅक टाकण्याच्या मागे मिटिंगा घेऊन आजपर्यंत रेल्वेच्या जीएम पासून चीफ इंजिनिअर पर्यंत मिनिस्टर पर्यंत बोर्डाच्या अध्यक्षापर्यंत आतापर्यंत मी जवळपास सोळा मिटिंगा घेतलेल्या आहेत आणि ही सुद्धा तुम्ही दिलेल्या ताकदीच्या जेव्हा सर्व जनतेचे आभार मानायचे आणि त्या बैठकामधून काय फलित झालं तर आपली रेल्वे आजपर्यंत आपल्याला इथं आलेली आहे याच्यामध्ये सर्व महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन पन्नास पन्नास टक्के हिस्सा अशा एक त्या पद्धतीची ही रेल्वे जी महाराष्ट्रामध्ये चार मार्ग चालू आहे त्याच्यातला हा एक मार्ग आहे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांच्या सरकारने अर्धा हिस्सा द्यायचं कबूल केलं आणि तत्कालीनचे रेल्वे मंत्री असतील लालू प्रसाद यादव आणि हो शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी दोघांनी संयुक्त त्यावेळेस मंजुरी दिली आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात बाराच्या नंतर झाली बाराला निधी दिला आणि निधी दिल्याच्या नंतर आदरणीय दादा आल्यापासून निधी कमी पडत नाही मुख्यमंत्री महोदय पूर्ण निधी देतात सर्वांचा अगदी ताकदीन आपल्या सर्वांच्या मागे राहायचं काम आदरणीय सर्व जर करतात मी एकच सांगेल संसदेच्या सा सर्व आदरणीय रेल्वे मंत्री असतील यांना भेट घ्यायची असेल मी प्रत्येकापर्यंत जाऊन आपण काम करायचा प्रामाणिक प्रयत्न केला या रेल्वे मार्गावर आणखी काही ठिकाणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या मागण्या आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये दहा ठिकाणी नवीन रेल्वे ओव्हरब्रिज आहेत अंडर अंडरपास लवकरच सुरू होतील बीड शहरामध्ये सर्वात जिवळ्याचा जो प्रश्न आहे बीडला जो बारसी नाक्यावर रेल्वे स्टेशनची सर्वांची मागणी होते ते आज आपल्याला इथं होत आहे पण तिथल्या रेल्वे स्टेशनला सुद्धा थांबा देण्यासाठी रेल्वे मंत्र्यांनी आपल्याला आश्वासन दिलंय आणि तिथं थांबा देण्यासाठी जी प्रक्रिया जीएम साहेबांच्या मार्फत प्रस्ताव आपला गेलेला आहे त्याच्यामुळे ते पण सर्वांची मागणी पूर्ण होईल मी तुम्हाला एकच सांगणार आहे थोडक्यामध्ये जास्त काय न बोलता बीडचा आपल्याला या रेल्वेचं स्वप्न पूर्ण झाल्यानंतर माझ्या विद्यार्थी मित्राचं असेल माझ्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला मुंबईपर्यंत मुंबई पर्यंत असेल माझ्या सर्व तमाम गोरगरीब जनतेला जाण्यासाठी सर्व मध्यवर्गीयला जाण्यासाठी ही रेल्वे आज सुरू झालेली पण याच्यावर थांबायचं नाही आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दादांना माझी विनंती आहे की आम्हाला हायस्पीड रेल्वे लवकर चालू झाली पाहिजे आणि याच्यासाठी जी आपल्याला इलेक्ट्रिसिटी लागते त्याचे सब स्टेशन आपल्याला दोन सब स्टेशन आहेत त्याच्यातलं एक सप्टेशन आस्थिला होतं दुसरं शिरसाळ्याला होणार आहे पण मलाही ज्यावेळेस रेल्वेचा आढावा घेतो त्यावेळेस माहीत नव्हतं की लाईट लागती कारण माझं स्वप्न होतं की ज्यावेळेस फेब्रुवारीला ही रेल्वेचा ट्रॅक कम्प्लीट झालाय फेब्रुवारीपासून उद्घाटनाला आपल्याला आजपर्यंत लागलं त्याचं कारण असं होतं की लाईट नव्हती आणि मला वाटत होतं की एक मे या आपल्या महाराष्ट्र दिनाच्या निमती आपल्या रेल्वेचं उद्घाटन होवा पण त्या दिवशी लाईट नसल्यामुळे रेल्वे झाली नाही पण दादांची इच्छाशक्ती सतरा सप्टेंबरला मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या दिवशी करायची होती आणि आमचंही स्वप्न आज पूर्ण होणार होतं आज ही लाईट नाही पण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याच्या ताकदीवर त्यांनी डिझेल इंजिन दिलं आणि आमच्या रेल्वे बोर्डानं सुद्धा ऍक्सेप्ट केलं आणि डिझेल इंजिनवर आपली रेल्वे चालणार आहे आणि पुढचं स्वप्न आपल्याला लवकरात लवकर आष्टीला बसण्या प्रत्येक टावरपर्यंत जायचं काम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने केलं आणि याच्या सगळ्याचं फलित म्हणून आपल्याला हे आजचा दिवस दिसतोय मी जास्त काय बोलणार नाही मुख्यमंत्री महोदय आणि दादा तुम्ही दोघंही तिजुरीचे मालक आहात माझी एकच विनंती आहे आम्ही एक नवीन रेल्वे मार्गासाठी आणखी एक मी नऊ करोड रुपयाचा निधी केंद्राकडून टाकून घेतला जी सोलापूर ते संभाजीनगर म्हणजे आज आपल्याला आमच्या धाराशिव पासून पर्यंत झालेले तुळजापूर तिथून पुढच्या रवील मार्गासाठी जर आमची फिजिबिलिटी नाही आली तर याच धर्तीवर आपण आणखी आमचा महाराष्ट्र शासनाचा हिस्सा देण्याची शिफारस करा मी दादा आपल्याला डीपीडीसी बोललो होतो तशा पद्धतीने आपण पत्र द्यायचं आश्वासन दिलं मुख्यमंत्री महोदयाने माझी विनंती आहे की आपण असं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो बाकी भरपूर आहे पण मान्यवर बोलणार आहेत मी एकच दोन मागण्या आदरणीय दादा आणि मुख्यमंत्री आपल्याला कधी दोघं हो एका स्टेजवर भेटायचे मला माहित नाही पण आदरणीय दादा दादांचं धडाकेबाज काम करणं पुण्याचा ढाण्या वाघ म्हणून ज्यांना ओळखता अशा दादांचं धडाकेबाज काम करणं बीड मध्ये करत असताना त्याच पद्धतीने करता असं म्हणलं तरी हरकत नाही आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदय ने नागपूरचं जे तुम्ही धडाकेबाज काम करता ती जरा आमच्या बीडला द्या आमची एकच मागणी आहे ज्या पाण्यासाठी तुम्ही वारंवार मराठवाड्याचा जे अंशाचं याच्यासाठी बोलताय पण मराठवाड्याला पाणी देण्यासाठी दादा वरचं पाणी उजनी ताणायचं का आज पण मला वाटतं सकाळी मुख्यमंत्री महोदयांनी कुठंतरी बोलले त्याच्यासाठी मी मागच्या काळात सुद्धा पंचवीस टी पत्र आपल्याला दिलं की आम्हाला पंचवीस टी पाणी तरी मांजरे ताना आणि मांजरेहून मांजर सुप्याला टाका माझ्या जिल्ह्याच्या प्रत्येक भागात जाते आष्टी तालुका वगळता याच्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आणि मान्य दादानी आम्हाला मदत करावी एवढी आमची हात जोडून विनंती आहे ही जर कराल आणि दानसूर मुख्यमंत्री आहेत दादाचं तर काय नाही धडाकाच आहे त्याच्यामुळे दादा या सर्व गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मला रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी बोलताना का टाळलं माहीत नाही पण मुख्यमंत्र्यांनी दादानी बोलायला संधी दिली त्याबद्दल तुमचे आभार आणि तुमच्या जनतेचे सर्वांचे आभार कि माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या कुटुंबात जनमलेल्या व्यक्तीला आदरणीय शेजारी बसायचा मान म्हणजे तुमचा सर्वांचा मान आहे एवढं सांगतो मला माझा हा मान नाही मला कधी खासदाराचं स्वप्न दादा पडलं नव्हतं पण सर्वांच्या कृपेने मी खासदार झालो त्याच्या तुमचाही आहे धन्यवाद खूप खूप धन्यवाद खूप खूप धन्यवाद